नमस्कार, आपण पाहत आहात झुंजार मराठी न्यूज चॅनल. कोगनोळी येथील श्रीराम मंदिर पायाभरणी शुभारंभ संपन्न. कोगनोळी येथील श्रीराम मंदिर ट्रस्ट व भाविक भक्त यांच्या विशेष प्रयत्नातून श्रीराम मंदिर जीर्णोद्धाराचे काम सुरू आहे. या सुरू असलेल्या मंदिर बांधकामाचा पायाभरणी मुहूर्त माजी जिल्हा पंचायत सदस्य पंकज पाटील, श्रीराम मंदिर ट्रस्ट अध्यक्ष उमेश दत्तू पाटील, कुमार राजगोंडा पाटील, केडी पाटील गुरुजी, महेश दत्तू पाटील यांच्या हस्ते विधिवत पूजा करून मुहूर्त करण्यात आला. प्रसंगी श्रीराम मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष उमेश दत्तू पाटील म्हणाले, या मंदिरासाठी एकूण अठ्ठेचाळीस लाख रुपये इतका निधी लागणार असून मंदिराचे काम लोकवर्गणीतून चालू आहे. गावातील अनेक दानशूर भाविक भक्तांनी मदत केली, त्यातून आत्तापर्यंत सहा लाख रुपयांचे काम झाले असून बेचाळीस लाख रुपये निधी लागणार आहे. तरी कोगनोळी व कोगनोळी पंचक्रोशीतील सर्व दानशूर भाविक भक्तांनी सढळ हाताने मदत करावी असे आवाहन उमेश पाटील यांनी केले. यावेळी पुजारी सुभाष सुलगाडे, पौरोहित अंकित पाटील, ट्रस्टचे उपाध्यक्ष सम्राट पाटील, दत्तगुरू संस्थेचे चेअरमन सचिन खोत, माजी तालुका पंचायत सदस्य बाळासाहेब कागले, ग्रामपंचायत सदस्य राजगोंडा टोपान पाटील, डॉक्टर प्रकाश कदम, दिलीप पाटील, शहाजी चव्हाण, बाळासाहेब जिनाप्पा नाईक, रंगराव कागले, संजय पाटील, आप्पासाहेब खोत, बाळासो पाटील, संजय डुम, अरविंद माने, रामचंद्र कागले, युवराज कोळी, भूषण पाटील, धनंजय पाटील कनेरे, महेश जाधव यांच्यासह श्रीराम मंदिर ट्रस्टचे सर्व सदस्य, महिला, ग्रामस्थ, भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कौन कहता है भगवान आते नहीं, तुम मीरा के जैसे बुलाते नहीं, तुम मीरा के जैसे बुलाते नहीं.